गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध तोच खरा गुन्हेशोध.
पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बनले धृतराष्ट्र तर वडगाव मावळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बनले गांधारी. अनेक वर्षापासून सुरू असलेला अवैध धंदा पत्रकारांच्या माध्यमातून आला उघडकीस. नमस्कार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पुणे ग्रामीण पोलीस अंतर्गत लोणावळा विभागमधील वडगाव मावळ पोलीस ठाणे हद्दीतील सूर्या हॉटेल येथील आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात रोज अवैध धंदा माफिया आणि त्यांचा सहकारीगण यांच्या मार्फत रोज दिवस रात्री ते पहाटेपर्यंत व्हाईट रॉकेल, विमानाचे व्हाईट पेट्रोल, काळे ऑइल, केमिकल, डिझेल, मेथिनॉल आदींची चोरी संबंधित टँकरचे वाहन चालक यांच्या संगमताने अनेक वर्षापासून अविरतपणे सुरू होते. हॉटेल मालक व चालक आणि जागा मालक यांच्या मदतीने बिनबोभाटपणे चालूच होते. वडगाव मावळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, लोणावळा ग्रामीणचे पोलीस उप अधीक्षक आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक आणि पोलीस अधीक्षक यांना माहीत नसणे होऊ शकत नाही. सूर्या हॉटेल पुणे मुंबई महामार्गावर असताना येथील अनियमित कारभार माहीत नसणे नवलच आहे. अनेक सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, संपादक आणि वयोवृद्ध नागरिकांनी सातत्याने येथील अवैध धंदे बंद बाबत लक्ष वेधून घेण्यासाठी संबंधितांना आणि महाराष्ट्र शासन दरबारी पाठवले तक्रारी करण्यात आलेल्या आहेत. याचे सबळ पुरावे कार्यालयीन दप्तरी फाईल करण्यात आलेल्या मते दिसून. मात्र पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक यांनी आणि लोणावळा ग्रामीण विभागाचे पोलीस उप अधीक्षक जाणून बुजून दुर्लक्ष करीत माफियांचे हितसंबंध जोपासत कायदा सुव्यवस्थेला फटीक बनविण्याचे कृत्य आतापर्यंत केले असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी हितार्थ गुन्हेशोध मासिक व मनपा वृत्त साप्ताहिकांच्या माध्यमातून दिनांक 29/4/2023 रोजी तत्कालीन महाराष्ट्र शासनाचे मंत्री महोदयपासून ते पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक ते लोणावळा ग्रामीण पोलीस उपअधीक्षक यांना अवैध धंद्यावर कारवाई करण्याचे पत्रव्यवहार केले होते. त्याचबरोबर सातत्याने पोलीस अधीक्षक आणि लोणावळा ग्रामीण पोलीस उपअधीक्षक यांची प्रतिनिधी मंडळांनी कार्यालयीन वेळेत प्रत्यक्ष भेट देऊन संबंधित अवैध धंद्यावर कारवाई करण्याची विनंती तथा पुरावे सादर केले होते. परंतु सूर्या हॉटेल येथील माफियावर त्यांचे विशेष अर्थपूर्ण हितसंबंध असल्याने त्या अवैध धंद्यावर कायदेशीर कारवाई अथवा अवैध धंद्याचा पर्दाफाश करू शकले नाही. जनतेचे नोकर असलेले खाकी वर्दी आपल्या बापाची जहांगीर समजले की काय, असा सवाल उपस्थित होत आहे. संबंधित माफियाच्या अड्ड्यावर पुणे ग्रामीण पोलिसांनी स्वतःहून कारवाई करू शकले नाहीत. येथेच माफियाचा अवैध धंदा पोलिसांच्या मदत, प्रोत्साहन, मार्गदर्शन आणि संरक्षणाखाली प्रोटेक्शन मनीद्वारे होते. सक्रिय माफियाने आतापर्यंत अवैध धंद्यातून बेहिशोबी माल.